हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना सगळं ऊनला ना वाळत घालायचं आहे की गहू आणि ज्वारी वगैरे. त्याच्यामध्ये कसं आता ऊन असल्यामुळे ना खूप छान असं वाळतील आणि घरातच आटा चक्की असल्यामुळे ना दळायलासुद्धा सोपं जातं. आणि कुठलंही ना गहू किंवा ज्वारी असेल तर ना ते आपण उन्हाला टाकूनच ना नंतर मग आपण दळायला घातलं ना खरंच खूप छान असं त्याचं पीठ पडतं. आणि चला आता मी गहू आणि जे काही आहे ना ते सर्व मी वाळत वगैरे घालते आज. आणि आता ना किचनमधला तरी स्वयंपाक सगळं झालेला आहे. मी आज काही जास्तीत जास्त रेसिपी वगैरे मी स्वयंपाक बनवला होता पण मी काही शूट केलं नाही आहे, कारण किराणा बाजार वगैरे भरायचा बाकी आहे. काल आहुने ना किराणा बाजार आणला होता आणि ते सगळं मी आता भरून घेते किराणा बाजार. दिवाळीचा सर्व किराणा बाजार आणलेला. आणि त्याच्या आधी ना मी बागेत ना खूप छान असे आपली स्वस्तिकाची फुले आणि जास्वंदीची फुले ना भरपूर प्रमाणात झाली होती. म्हटलं आता चला ही सर्व फुले ना आपल्या देवाऱ्यामध्ये ना सर्व देवांना होतील म्हणून मी सर्व अगोदर ना टोपलीमध्ये खूप छान अशी मी फुले वगैरे तोडून आणले. तुम्ही पाहू शकताय बघा इथे जास्वंदीचे फूल तर ना किती कसलं भारी दिसतंय. आणि नंतर ना मी इथे ना गहू आणि ज्वारीसुद्धा वाळायला घातलेला आहे. आणि हे ना शूट शौर्यने काढले बरं का. आणि थोडंसं कॅमेरा हल्ला तरी पण ना समजून घ्या की शौर्य म्हणजे लहान आहे तरी पण तो बघा किती छान असं त्याच्या वयाप्रमाणे खूप छान त्यानं ना व्हिडिओ काढलेला आहे. आणि ते मी एक पोतं गहू आणि एक पोतं ज्वारीसुद्धा उन्हाला टाकलेलं आहेत, कारण ना जेणेकरून ना ते आता ऊन भरपूर असल्यामुळे ना वाळत घातलं ना खरंच खूप म्हणजे खूप छान याचं ना पीठ पडतं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ म्हणा. आणि इथे ना आम्ही दळण दळायच्या आधी ना आपण काय करायचं आहे की गहू आणि ज्वारी ना असं उन्हाला टाकूनच मग नंतर दळायचं, म्हणजे जेणेकरून खूप म्हणजे खूप छान आपलं पीठ पडतं आणि चपाती भाकरी ते पण छान होतात. आणि इथे बघा बाबांचं आणि आहोंचं चाललेलं आहे सर्व साफसफाई करणं, कारण आता दिवाळी म्हटली की नाही सगळीकडे स्वच्छता असतेच आपली. आणि त्याच्यामध्ये ना घराच्या साईडला म्हणजे काटाड्या आणि जे काही शिवरीची झाडं वगैरे ना भरपूर प्रमाणात होते, ते म्हणून ना आहो आणि बाबांनी ते झाडं वगैरे तोडायला घेतलेले आहेत. म्हटलं आता चला त्यांनी तोडतायत तर तोपर्यंत आपली सर्व घरातली कामं वगैरे आटपून घेऊया. स्वयंपाक तर मी ऑलरेडी बनवला होता. आज काही स्वयंपाक मी तुमच्याशी म्हणजे जे काही बनवलं मी तुमच्याशी शेअर केलं नाही, चपाती भाजी वगैरे. डायरेक्टच म्हटलं आता चला आपण किराणा बाजार भरलेला आहे तर ते मी तुमच्याशी शेअर करावं.
आणि आपण ना दिवाळीच्या आधी ना तयारीसाठी ना सर्व लोक ना आपण किराणा बाजारामध्ये जात असतो. आणि आहोनी ना खूप म्हणजे खूप असं ना दिवाळीचा बाजार भरलेला आहे किराणाचा. आणि दरवेळेस ना आम्ही सुप्रीमचे पॉकेट आणत होतो, म्हणजे असे 5-6 किलोचे ना सुप्रीमचे पॉकेट आणत होतो. पण आज ह्यावेळेस म्हटलं आता चेंज करून बघूया. सनफ्लावरचं पॉकेट आणलेलं आहे तेलाचं, तर ते कसं आहे बघता येईल. आणि ते बघा साबण वगैरे जे काही आहे ना क्लिनिंगचं वगैरे सर्व आणलेलं आहे साहित्य. आणि ते शौर्यसाठी हिमालया बेबी साबण, पावडर आणि पॅराशूट तेल आणलेलं आहेत. आणि दिवाळी म्हटले की नाही थोडीशी जास्तीच खरेदी होते. आणि हे आहे ड्रायफ्रूट्स वगैरे आणि मखाणंसुद्धा आणलेलं आहेत बरं का. मला आता बघावं म्हटलं मखाण्याचे मी लाडू बनवूया. मी पण पहिल्यांदाच बनवते लाडू. आणि हे आणलेलं आहे चिरमुरे वगैरे, आपल्याला चिवडा तरी लागतोच ह्याच्यामध्ये दिवाळीमध्ये.
आणि हे नमक आहे, मीठ, आणि हे हिरा बेसन आणलेलं आहे, 1 किलोचा हिरा बेसन.
आणि फराळासाठी ना वस्तू म्हणजे सगळं चकलीचं पीठ, बेसन, शेवयाचं बेसनचं पीठ आणि बारीक. आणि दिवाळीसाठी ना जे काही किराणा लागतो ना तो सर्वच किराणा भरलेला आहे. आणि तीळ तर आपल्याला चकलीला लागतंच, म्हणून ना भरपूर प्रमाणात थोडंसं तीळ आणलेलं आहे. आणि सर्व मसाले, चकली मसाला, चिवडा मसाला आणि हे आहे हरभऱ्याची डाळ आहे, 2 किलो हरभऱ्याची डाळ आणलेली आहेत. एरवी ना आमच्या मळ्यातलंच ना हे असतं की हरभरा डाळ वगैरे विकत आणत नाही, पण आता संपलेलं मळ्यातलं म्हणून विकत ना 2 किलो ना आणलेलं आहे. आणि 5 किलो शेंगदाणे आणलेले आहेत आणि जिरं, ओवा वगैरे. आणि हे सर्व ना मी आता पॉकेट्स वगैरे तेलाचे ने ते सुद्धा डब्यातून म्हणजे बॉक्समधून काढून आता डब्यात वगैरे ठेवते. आणि चुरमुऱ्याचे पॉकेट्स वगैरे आहेत ना ते सुद्धा मी बाजूला ठेवून देते. आणि अगरबत्ती, देवाचे काही साहित्य, कापूर वगैरे ते सर्वच आणलेलं आहे. आपल्याला दिवाळी म्हटले की ना हे सर्व देवाचे साहित्यसुद्धा आपल्याला भरावे लागतात. आणि दिवाळीमध्ये ना भरपूर गर्दी असते बरं का, दुकानामध्ये जागा पायसुद्धा ठेवायला जागा नव्हती. म्हणून असं म्हटलं आता हे अगोदरच आपण ना 4-5 दिवस आधीच आपण किराणा बाजार भरूया. म्हणून इथे ना आम्ही 4-5 दिवस आधीच किराणा बाजार भरलेला आहे. आणि काही वस्तूसुद्धा घ्यायच्या होत्या मला सजावटीच्या आणि फुलांची माळासुद्धा, रांगोळी वगैरे मी ते आणखीन आणलेलं नाही आहे, ते सुद्धा मी आणायचं अजून बाकी आहे. आणि घरगुती सामानासाठी म्हणजे आपल्याला स्वच्छतेसाठी फिनाईल, साबण आणि काही आपले कपड्याचे साबण ते वगैरे सर्वच आणायचे, उटणं वगैरे सर्वच आणलेलं आहे. आणि नंतर ना इथे मी सर्व किराणा बाजार डब्यात भरून ठेवला. आणि नंतर इथे मी वरती टेरेसवर आलेलं आहे की आता शेंगदाणे वगैरे वाळत घालूया. आणि इथे बघा मी जाड शेंगदाणे आहेत हे लाल दिसते ते, आणि इकडे आहे छोटे घुंगरू शेंगदाणे आहेत, ते सुद्धा उन्हाला ठेवले मी. आणि ह्याचे ना शेंगदाण्याचं कूट आणि शेंगदाण्याची चटणीसाठी म्हणजे 5 किलो आम्ही आणतो आणि 2.5 किलो 3 किलो शेंगदाण्याचा कूट बनवतो आणि 1-1.5-2 किलो ना शेंगा चटणी बनवत असतो. आणि ऊन तरी फार होतं बरं का, कारण आज सकाळी 9 वाजल्यापासून भरपूरच ऊन आहे आणि ते आपल्याला दिवाळीची तयारीसुद्धा करायची बाकी आहे. आणखीन काहीच बनवलं नाही, आजच किराणा बाजार वगैरे आणला आणि ऊन असल्यामुळे ना बाहेर सर्व काही काय आहे ना गहू, ज्वारी, शेंगदाणे, डाळी वगैरे सर्वच उन्हामध्ये ठेवून दिलं. आणि नंतर ना आपल्याला उद्यापासून ना सर्व दिवाळीची रेसिपी आपल्याला बनवायची आहेत आणि मी तुमच्याशी शेअरसुद्धा करणार आहे, तुम्ही नक्की बघा.
आणि खूपच असं ना सर्दी वगैरे जाम झालेली आहे आणि डोकंसुद्धा गरगर लागलेलं आहे आणि आज सुट्टी आहे. चला म्हटलं आता जे काही मला मखाण्याचे लाडू वगैरे बनवून घ्यायचे आहेत आणि शौर्यसाठी पॉपकॉर्नसुद्धा बनवायचं आहे मला. आणखी पाणीसुद्धा जाईना, घशामुळे खूप त्रास होतोय. चला आता छानपैकी मी आता पॉपकॉर्न बनवते.
आणि लहान मुलांना कसं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं, म्हणजे डेली कसं भात वरण चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो. म्हटलं आता चल शौर्य मी तुझ्यासाठी पॉपकॉर्न बनवते, म्हणून मी ते ना पॉपकॉर्न बनवायला घेतलेलं आहे. तेल घातलं 1 चमचाभर आणि नंतर ना त्याच्यामध्ये पॉपकॉर्न टाकले आणि वरून थोडीशी चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकलं आणि मी थोडंसं मसाला टाकून घेतले आणि जेणेकरून ना मसाल्यामुळे ना खूप छान असं लागेल म्हणून. आणि इथे बघा मी असे कढईमध्ये किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. मी कसं असं पसरट कढई आहे म्हणून मी असे ना वरती एक प्लेट झाकून ठेवायची आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे ना पॉपकॉर्न आपले बनलेले आहेत आणि खायलासुद्धा ना एकदम असं टेस्टी आणि हलके फुलके.
आणि ते ना मी शौर्यसाठी खूप छान असे पॉपकॉर्न बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. संडे म्हटले की नाही दिवसभर आपला वेळ ना किचनमध्ये जात असतो आणि खूप छान याच्यामध्ये काय अवघड रेसिपी नाही हे पॉपकॉर्नची. पॉपकॉर्न डीमार्टमधून आणले होते, 30 रुपयाचे एक पॉकेट. आणि ह्याच्यामध्ये ना तेल टाकून थोडंसं हळद आणि मीठ टाकून मी इथे ना छानपैकी असे पॉपकॉर्न बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. चला आता मी शौर्यला ना पॉपकॉर्न देते. त्याला सकाळपासून झालं जेवण कर बाळा जेवण कर म्हणत होते, तो काही जेवला नाही आहे. मुलांना कसं काहीतरी वेगळं असं चटपटीत खावंसं वाटतं, म्हणून मी ना शौर्यसाठी पॉपकॉर्न घेतलेले आहेत. शौर्य ये बाळा, पॉपकॉर्न पाहिजे ना तुला? आवडतंय ना तुला? पकडा खावा पॉपकॉर्न. तुझं फेवरेट आहे ना पॉपकॉर्न?
कसं झालं बाळा पॉपकॉर्न? टेस्टी. खावा आता, सगळं फिनिश करायचं काय? आ मला एक दे ना. Thank you. शौर्य काय करतो माहिती का? शेअर is a caring करतो. त्याला एकट्याला खायला अजिबात आवडत नाही, तो सगळ्यांना देत देत खात असतो. खावा, सगळं फिनिश करा. चला, अजून बाकीचे आहेत ना पॉपकॉर्न, ते मी एका कॅरमिंगमध्ये ना घालून ठेवते. परत त्याला जेव्हा केव्हा खावंसं वाटलं ना तेव्हा तो खाईल.
आणि मी बनवले ना पॉपकॉर्न शौर्य खूप आवडीने खाल्ला बरं का. असं आपण काहीतरी बनवलं मुलं आवडीने खाल्लं ना खरंच खूप छान वाटतं. आणि ते ना मी आज बनवायला घेतलेले आहेत मखाण्याचे लाडू. तर मी पण पहिल्यांदाच बनवते हे मखाण्याचे लाडू आणि स्वादिष्ट आणि मखाण्याचे लाडू ना खरंच खूप छान आणि कुरकुरीत लागतात. म्हणले अहो म्हटले की बनवून तरी बघ.
इथे ना मी छानपैकी असं ना मखाण्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी इथे ना मी तूप टाकून ना थोडंसं मखाणं भाजून घेते. इथे ना मी मखाणे ना तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि मखाण्याला ना आता फक्त मखाण्याचा मी लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी इथे मखाणं तुपामध्ये भाजून घेतलं आणि थोडंसं गूळ घेणार आहे, अंदाजे गूळ घेणार आहे आणि तूप आहे. चला तर मग मी मखाण्याचे खूप छान असे ना लाडू बनवते. मी पण पहिल्यांदाच बनवते बरं का हे लाडू.
आणि मखाण्याचे लाडू ना फक्त चविष्ट नाही तर ना ते अतिशय आणि आरोग्यदायीसुद्धा आहे बरं का. म्हणून मी इथे म्हटलं आता चला मी पण पॅनमध्ये ना मी 2 चमचे तूप ओतून घेतलं आणि नंतर ना गूळ किसून घेतलेला आहे. गूळ किसल्यामुळे ना लवकर आपली म्हणजे कुठलीही प्रोसेस ना झटपट होते, म्हणून मी इथे ना गूळ किसून घेतलेला आहे. आणि गूळ थोडासा मेल्ट होईपर्यंत आपण ना परतून घ्यायचा. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय तूप ना खूप छान असा मेल्ट झालेला आहे. आणि इथे मी गूळ मेल्ट झाला ना नंतर ना मी मखाणे भाजून घेतले होते ना तुपामध्ये, ते याच्यामध्ये ॲड करायचं आणि परतून घ्यायचं. म्हणजे एकसारखे ना गुळामध्ये मिक्स होईल तुपामध्ये आणि गुळामध्ये आपले मखाणे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी थंड झाल्यानंतर ना एक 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 असे करून ना सुट्टे करून घेतलेले आहेत. आणि त्याचं जास्त वेळ आपण ना कढईमध्ये ठेवायचं नाही आहे. थोडासा मेल्ट गूळ झाला की नाही मखाणे ओतून परतून घेऊन ना घट्टसर गोळा झाला की नाही थंड होण्यासाठी ना एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे मी. आणि थंड झाल्यानंतर ना मखाणे म्हणजे कोमट असताना थोडंसं काढून घ्यायचं.
आणखीन एकदा मी आवाज ऐकवते याचा.
आणि हे लाडू ना खूप चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि घरभर ना गोड असं ह्याचं ना सुगंध पसरत असतो. आणि मला आवडलं बरं का, मला वाटत होतं कसं होते कसं नाही पहिल्यांदाच बनवल्यामुळे, आणि खरंच खूप छान इथे ना आपले मखाण्याचे लाडू बनलेले आहेत.
क्रंची आणि एकदम असं कुरकुरीत आपले मखाणे तयार झालेले आहेत. वा हा मस्त.
इथे ना मी सर्व कपडे वगैरे आणले, कारण आज सुट्टी असल्यामुळे मी टॉवेल वगैरे सर्व धुवायला टाकले होते. आणि ते चला माझे युनिफॉर्म आणि शौर्याचे युनिफॉर्म वगैरे आहेत ते मी सर्व ना घडी वगैरे घालून घेते. आणि इथे ना सगळे कपडे वगैरे घडी घातले मी. आणि बाहेर तर ना इतकं असं कडक ऊन आहे ना, एका तासामध्ये बघा कपडे सर्व वाळलेले आहेत. आणि आता चला सगळे कपडे ना मी ठेवून देते जागच्या जागी.
आणि नंतर ना मी ते कपडे वगैरे सर्व घडी घातले आणि नंतर इथे मी बेसिन वगैरे घासायला घेतलेलं आहे. कारण ना म्हणजे कसं होते, दररोज कसं घाई गडबडमध्ये आपण घासत असतो आणि बोरच्या पाण्यामुळे ना एकदम असं छार त्याचे ना असे डागच पडतात. म्हणून म्हटलं आता चला बघूया, ट्राय करूया, दररोज थोडं थोडंसं घासून ना ते डाग निघून जाईल म्हटलं. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी बेसिन घासायला घेतलेलं आहे. आणि इथे बघा बोरचे पाणी ना असं सगळीकडे ना बेसिनमध्ये ना डाग पडलेले आहेत आणि मी त्याला ना क्लिनिंग करून घेतलं. आणि नंतर इथे ना मी बाथरूमसुद्धा घासायला घेतलेलं आहे परत ना, कारण दिवाळीच्या गडबडीमध्ये ना आपल्याला घासता वगैरे येणार नाही, कारण सणामध्ये ना जास्त वेळ आपल्याला नसतो, कारण सर्व आपल्याला पदार्थ वगैरे बनवायचे असतात. आणि ते बघा तुम्ही पाहू शकता एकदम छान असे ना मी स्टाईलच्या फरशा वगैरे घासून घेतल्या मी. आणि नंतर ही काचपट्टी थोडीशी माझ्या हातून निघाली होती म्हणून मी त्याला ना थोडंसं घासून घेतलं साबणाने, परत इथं बसवलं. आणि ते बघा तुम्ही पाहू शकता छानपैकी नाही ते मी बाथरूम ना स्वच्छ एकदम क्लीन चकाचक केलेली आहे. आणि बॅरलसुद्धा ना हे हिटर आहे. आणि आता आणखीन एक बादली पाणी काढते मी, कारण अजून थोडंसं खालच्या फरशा वगैरे घासायच्या आहेत बाथरूमच्या. आणि सर्व काम वगैरे मग होतच असतं. म्हटलं आता वेळ तरी काढून आपल्याला बाथरूम तरी घासून घ्यावं. आणि ते बघा सर्व ना कानाकोपऱ्यामधून मी सर्व असं बाथरूमना एकदम क्लिनिंग करून आणि मी फ्रेश वगैरे झाले. आणि नंतर इथे मी चहा बनवला आणि चहा बनवलं थोडंसं अद्रक वगैरे टाकून आणि चहासुद्धा घेतला बरं का. आणि मी आता ना आणि चहा बनवत बनवत ना मला स्वयंपाकाची तयारीसुद्धा करायची आहे. आणि ते मी सर्वांना चहा दिला, मी सुद्धा चहा घेतले. आणि तुमच्याशी मी रात्रीचं काही स्वयंपाकाचं शेअर केलं नाही, मी डायरेक्ट ना रात्री 9 वाजता तुम्हाला भेटलेले आहे. आणि ते माझ्या आणि आहोंच्या गप्पा चालल्या होत्या जेवण करता करता. आणि दिवाळीचा किराणा बाजार भरलेला आणि मखाण्याची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.